आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. धानोरा ग्रामपंचायत येथे रुग्णवाहिका चालक पदावर अनिल त्र्यंबक बळी, ID क्रमांक 3185, कर्तव्यावर असून सध्या त्यांच्या वडिलांना अर्धांगवायूचा आजार झालेला असून त्यांच्याजवळ राहणे त्यांना गरजेचे आहे. त्यामुळे त्यांनी धानोरा येथून मालेगाव येथे, जिल्हा वाशिम येथे तात्काळ बदली करण्यात यावी. घरी आजारी वडिलांचे व आईचे करणारे दुसरे कोणीच नसल्यामुळे चालक बळी यांनी वरिष्ठांकडे वेळोवेळी निवेदने दिली आहेत, परंतु त्यांना कोणीच सहकार्य करत नसल्याने त्यांचे म्हणणे आहे. ADM व DM यांना वेळोवेळी बदलीचे अर्ज दिले असून सुद्धा हे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून मला मानसिक त्रास देत असल्यामुळे मी 1 जून 2025 पासून जिल्हा अधिकारी कार्यालय वाशिम येथे बेमुदत उपोषणाला बसलो आहे. रुग्णवाहिकेमध्ये एखादा महत्त्वाचा पार्ट खराब झाल्यानंतर तात्काळ दुरुस्ती करून देण्यासाठी वरिष्ठांना सांगितल्यावर सुद्धा बघू नंतर असे म्हणून टाळाटाळ करतात व गाडी दुरुस्त करून देत नाही. त्यामुळे इमर्जन्सीमध्ये एखाद्या रुग्णाला न्यायची झाल्यास ते शक्य होत नाही व परिणामी अशावेळी रुग्णांचा जीव देखील जाऊ शकतो. त्यामुळे मी चालक म्हणून हे सर्व वरिष्ठांच्या लक्षात आणून देतो, परंतु गाडीचा बिघडलेला पार्ट लवकर बदलून देत नाहीत. 108 रुग्णवाहिका चालक म्हणून धानोरा ग्रामपंचायत येथे रुग्णवाहिका चालक पदावर कार्यरत आहे. त्या ठिकाणाहून बदली करून मला मालेगाव येथे 108 रुग्णवाहिका चालक म्हणून बदली द्यावी व मला होणारा त्रास थांबवावा, अन्यथा मला आमरण उपोषण अथवा आत्मदहनासारखे टोकाचे पाऊल उचलावे लागेल.
त्र्यंबक बळी, राहणार मालेगाव. सिव्हिल हॉस्पिटलला मी रुग्णवाहिका चालक BBG India लिमिटेडमध्ये काम करतो. 10 वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलला काम करतो आणि माझ्या बदलीसाठी मी साहेबांना, ADM आणि DM सरांना वारंवार अर्ज सुद्धा दिलेले आहेत, पण माझ्या अर्जाची कोणतीही दखल घेतली जात नाही आणि मला वाशिमवरनं धानोरा लोकेशन पाठवलं. वास्तविक मी मालेगावसाठी अर्ज दिलेला आहे. माझ्या वडिलांची पॅरालिसिसमुळे आजार आहे. वडिलांना 6 वर्षापासून जाग्यावर आहे. घरी करायसाठी कोणीही नाही आहे. मी सरांना वारंवार अर्ज दिले, पण त्यांनी माझी बदली वाशिमवरनं धानोरा लोकेशनला केली. काही माझी चुकी नसताना सुद्धा तरी मला मालेगाव लोकेशन देण्यात यावं यासाठी मी उपोषणासाठी 1 तारखेपासून बसलेला आहे आणि माझं जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी बेमुदत आंदोलन उपोषण चालूच ठेवणार.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.